विद्यार्थी मित्रांनो, VJSeStudyच्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. नुकतंच केंद्रीय लोकसेवा आयोग म्हणजेच Union Public Service Commission, that is UPSCचं 2024साठीची जाहिरात आलेली आहे आणि जवळजवळ 1056 जागा आहेत आणि इंडियन फॉरेस्ट सर्व्हिसच्या 150 वेगळ्या जागा आहेत. इंडियन फॉरेस्ट सर्व्हिस आणि सिव्हिल सर्व्हिससाठी जी प्री असते म्हणजे पूर्वपरीक्षा असते तर ती एकच होते आणि नंतर याची मेन्स जी आहे तर ती वेगवेगळी होत असते, हे तुम्हाला माहीतच आहे. तर UPSCसाठी पूर्वपरीक्षेसाठी अर्ज करण्याचा दिनांक जो आहे तर तो 5 मार्च 2024पर्यंत आहे. www.upsc.gov.in ही एक UPSCची अधिकृत वेबसाईट आहे, इथं जाऊन तुम्ही पाहू शकता. याशिवाय जर का तुम्हाला ऑनलाईन अप्लाय करायचं असेल तर upsconline.nic.in या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही ऑनलाईन अप्लाय करू शकता. आलं लक्षात? तर 1056 प्लस जागा आहेत, 150 फॉरेस्ट सर्व्हिसच्या जागा आहेत, अशा जवळजवळ 1100 जागा तुम्हाला आहेत यावर्षी, तर तुम्ही हे एक्झाम देऊ शकता. आलं लक्षात? आणि पूर्वपरीक्षेचं स्वरूप, मुख्य परीक्षेचं स्वरूप, पूर्वपरीक्षेचं पेपर, मुख्य परीक्षेचं पेपर, ऑप्शनल पेपर, गुणांचं डिवायडेशन अशी मिळून सगळी 150 156 प्लस पानांची PDF ही आहे की ज्याच्यावरती मी तुम्हाला व्हिडिओ बनवून दाखवते. तर ही संपूर्ण PDF जी आहे तर तुम्हाला VJSeStudyच्या Telegram चॅनलवरती उपलब्ध आहे. जर का तुम्हाला सगळी PDF वाचायची असेल, तुम्ही पहिल्यांदा फॉर्म भरणार असाल, कसं करायचं, काय करायचं, कुठं अप्लाय करायचं, फोटो कसा पाहिजे, अकाउंट कसं तयार करायचं, कोणता पेपर कधी आहे, काय कसं कसं मार्किंग आहे, ती सगळी माहिती तुम्हाला ह्या 156 पानांच्या PDFमध्ये आयोगाने दिलेली आहे. MPSC एवढं मोठं नोटिफिकेशन काढत नाही आहे, कारण MPSCचं मेन्सचं वेगळं नोटिफिकेशन निघतं, म्हणजे मेन्सच ते सगळं वेगळं देतात. तसं UPSCने प्रीची माहिती आणि मेन्सची माहिती, ऑप्शनल, इंटरव्ह्यूचं सगळं शेड्यूल म्हणजे किती किती मार्काला आहे तर ते सगळंच या एकाच PDFमध्ये दिलेलं आहे. म्हणून हे 156 पानांची PDF आहे. जर का सगळी वाचायची असेल तर तुम्हाला VJSeStudyच्या Telegram चॅनलवरती उपलब्ध करून दिलेली आहे. 5 मार्च 2024पर्यंत तुम्ही ऑनलाईन पद्धतीनं अप्लाय करू शकता. ओके, याच्याबद्दल जर का तुम्हाला काही डाऊट, क्वेरीज, क्वेश्चन, सजेशन असतील, फॉर्म कसा भरायचा, काय काय कसं, ओके, तर ते थोडी खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, तुमच्या कमेंटला उत्तर दिली जातील. जर का UPSC करत असाल तर लवकरात लवकर फॉर्म भरा. नसेल करत, तुमच्या कोण मित्रमैत्रिणी, जवळचा गाईड, मेंटॉर, अतिशय जवळचा मित्रमैत्रीण जर का UPSC करत असेल तर त्यांच्यापर्यंत हे नोटिफिकेशन न विसरता पोहोचवा, त्यांचा काही तोटा होऊ देऊ नका. आलं लक्षात? समजलं? पटापट फॉर्म भरून टाका. चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम चॅनल सबस्क्राईब करा आणि शेजारची बेल आयकन दिली ती प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुम्हाला येतील. तर thank you so much, धन्यवाद मित्रांनो. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण भेटूयाच.